गोंदिया शहरात पावसाळा आला की गोंदिया शहरात अनेक ठिकाणी नाल्यांमध्ये पाणी साचल्यामुळे पूर परिस्थिती निर्माण व्हायची. मोठ्या प्रमाणात रस्त्यावर पाणी भरायचं, नागरिकांचे येणं जाणं शक्य होत नाही. यालाच बघता गोंदिया नगर परिषदेचे मुख्याधिकारी सुनील बल्लार हे ॲक्शन मोडवर आले असून मान्सूनपूर्व गोंदिया शहरातील नालेसफाईवर जोर दिलाय. त्याचप्रमाणे गोंदिया शहरातील अंडरग्राऊंड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाळ्यात पाणी साचत असल्यानं लोकांना ये जा करण्यासाठी मार्ग बंद होत असे. तर नगर परिषदेचा मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या ठिकाणी विशेष लक्ष देऊन या ठिकाणी संपूर्ण नालेसफाई व गाळ काढण्याचं काम पूर्ण केलंय. त्याचप्रमाणे गोंदिया शहरातील अनेक नाल्यांमध्ये गाळ काढण्याचं काम व साफसफाई नगर परिषदेद्वारे करण्यात आली आहे. आतापर्यंत 70% काम पूर्ण झाल्याचे नगर परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी सांगितलंय. त्याचप्रमाणे येत्या काही दिवसात 100% काम पूर्ण होणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. यावर्षी गोंदिया शहरात मान्सून आल्यावर कुठेही पूर परिस्थिती निर्माण होणार नाही, रस्त्यावर पाणी साचणार नाही असं आश्वासन देखील मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी दिलं आहे. आता पावसाळा सुरू झाल्यावर मुख्याधिकारी यांनी दिलेली वचनपूर्ती होते का हे गोंदियाकर पाहणार आहेत.
गोंदिया शहराचं जर आपण मागचं 2-4 वर्षातलं बघितलं पावसाळ्यातली स्थिती, तर मोठ्या प्रमाणात शहरात पाणी साचून बऱ्याच पूरस्थिती निर्माण होते. त्या दृष्टिकोनातून नगर परिषदेने यावर्षी मागच्या एक महिन्यापासून मान्सूनपूर्व कामाची तयारी सुरू केलेली आहे. पोकलेनद्वारे जे मोठे मोठे नाले आहेत ते पोकलेनद्वारे पूर्ण त्यांची सफाई केली जात आहे आणि जे शहरातल्या छोट्या मोठ्या नाल्या आहेत त्यामध्ये मनुष्यबळामार्फत आम्ही ती सफाई करतो आहे. जवळपास 70 ते 80% काम पूर्ण झालेलं आहे आणि येणाऱ्या 4 ते 5 दिवसात 100% काम आमचं पूर्ण आम्ही करणार आहोत आणि जेणेकरून कोणत्याही प्रकारची पूरस्थिती शहरात निर्माण होणार नाही.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.